सारंगखेड्यात रंगला घोडा Vs बुलेट शर्यतीचा थरार, वेगवान राणीची धमाकेदार बाजी, अश्वप्रेमींच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. सारंगखेडा घोडे बाजारात एक वेगळाच थरार पाहायला मिळतोय. या बाजाराचे मुख्य आकर्षण ठरले ते घोडा आणि बुलेट मोटारसायकल यांच्यात घेतलेल्या थरारक शर्यतीचे. गर्दीने खचाखच भरलेल्या पटांगणात अनोखी रेस आणि ही अनोखी रेस पाहण्यासाठी हजारो अश्व शौकीनांची चांगलीच उत्सुकता पाहायला मिळाली. शर्यत सुरू होताच अश्वप्रेमींनी प्रचंड जल्लोष केला. एका बाजूला इंजिनचा गडगडाट, दुसऱ्या बाजूला धावणाऱ्या घोड्यांची धमक, अशा वातावरणात ही रोमांचक रेस पार पडली. शेवटी घोड्यांनी आपला नैसर्गिक वेग आणि दमदार ताकद दाखवत बुलेटला मागे टाकत बाजी मारली. वेगाचे प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घोड्यांनी या रेसमध्ये पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की त्यांचा वेग कोणत्याही यंत्रमानवावर भारीच आहे. या शर्यतीत मध्य प्रदेशातील महेश्वर येथील यादव स्टड फार्मची वेगवान राणी नावाची घोडी सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होती. या घोडीने बुलेटसोबत रेसिंग ट्रॅकवर दमदार स्पर्धा देत शर्यतीत विशेष कामगिरी केली आहे. घोडे बाजारात आधीच भरगच्च गर्दी होतीच, त्यातच आता रेस पाहण्यासाठी अश्वशौकीन, पर्यटक, स्थानिक नागरिकांची मोठी उत्सुकता दिसून आली. घोड्याचा वेग प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळावी म्हणून अनेकांनी रेस करण्याची मागणी आयोजकांकडे केली. अखेर आयोजकांनी परवानगी दिल्यावर घोडा बुलेट शर्यतीची फॅन क्रेज अक्षरशः उसळली. रेस सुरू होताच मैदानात जल्लोष, शिट्ट्या, टाळ्या असा उत्साह ओसंडून वाहू लागला. घोड्यांच्या नैसर्गिक वेगाच्या आणि पराक्रमाच्या प्रदर्शनामुळे ही शर्यत सारंगखेडा घोडे बाजारातील यंदाच्या सत्रातील हायलाईट ठरली. Bureau report, S B N Marathi, Sarangkheda.